हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जुलै, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ कामिका एकादशी. कामिका एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची एकादशी असून ती आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षात साजरी केली जाते. तर ही एकादशी भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असून या एकादशीनंतर या पुढच्या महिन्यात येणारी मोक्षी एकादशी आहे, जी देवशयनी एकादशी नंतर येत असते. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या या दोन्ही एकादशींना विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलेलं असेल तर आपल्याला या आषाढ महिन्यातील कामिका एकादशीचं व्रत सुद्धा करायचं आहे. जर आषाढ महिन्यातील या दोन्ही एकादशीचं व्रत आपण केलं तरच आपल्याला देवशयनी एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. कामिका एकादशीचं व्रत केल्यामुळे व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो आणि तो वैकुंठात जातो असं मानलं जातं. जर कामिका एकादशीचं व्रत आपण भक्तिभावाने केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, शांती मिळत असते. हे व्रत भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी विष्णूंची आराधना केल्यामुळे कुटुंबावर त्यांची विशेष कृपा राहते. आपल्या घरात असणारे दारिद्र्य, नकारात्मकता ही सुद्धा यामुळे नष्ट होते. धार्मिक दृष्टीने कामिका एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवार कामिका एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे करोडोंचं कर्ज फिटेल आणि फक्त 24 तासातच घरात चोहोबाजूने पैसा येईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या कामिका एकादशीला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल आणि लक्ष्मीच्या कृपेने त्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी हे कायमचं नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलं जातं. तर ते केवळ फक्त एक झाड नाही तर श्रद्धेचं आणि पूजाचं एक केंद्र आहे.
तर पिंपळाच्या झाडांमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणून त्याची पूजा केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. तर या पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि एकादशी तिथी ही भगवान विष्णू यांना समर्पित असते आणि त्यामुळेच एकादशीला या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो आणि जर आपण एकादशीला त्या झाडाची पूजा केली तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दरिद्रता, पैशांच्या अडचणी या दूर होऊन ऐश्वर प्राप्त होत असते. म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहे पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातनं घरातनं हातातनं जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम हे अडकलेलं असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल तर अशा कुठल्याही कर्जातनं मुक्तता होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी कामिका एकादशीला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. सोमवार आहे तर गाईचं कच्चं दूध आवर्जून टाका आणि गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर जे आहे तर त्याचं शुद्धीकरण होत असतं. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ करून त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्याला त्या उपायाचं खूप त्वरितच फळ हे मिळत असतं. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. शक्यतो नवीन असेल तर आवर्जून घ्या आणि जर नसेल, जुना असेल तरी सुद्धा चांगला असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. तर त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला 2 हळकुंड जी असतात तर ती ठेवायची आहेत, म्हणजे अखंड हळकुंड तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर त्यासोबतच तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि एक कवडी ठेवायची आहे. या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, थोडीशी साखर आणि थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि एक तुपाचा दिवा तुम्हाला घेता आला तर आवर्जून तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घेऊ शकता. जर नसेल तर 2 अगरबत्ती तुम्ही घेतल्या तरीही चालतील. हळद कुंकू घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे हा दिवा लावायचा आहे किंवा 2 अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला झाडाला आपल्याला ते जल अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण तुम्हाला केल्यानंतर या वृक्षाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि जी पोटली आपण घेऊन आलेलो आहोत तर त्या पोटलीला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनोमन तुम्हाला सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर या वृक्षाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात पैसा टिकावा यासाठी आणि घरातील दरिद्री ही निघून जाण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कामिका एकादशीला करायचा आहे. तर पहा, आषाढ हा महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. जितका श्रावण महिना पवित्र असतो तितकाच आषाढ महिना सुद्धा पवित्र असतो. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी येत असते आणि या एकादशीनंतर लगेचच कामिका एकादशी येते. तर या दोनही एकादशी आषाढ महिन्यामध्ये येतात आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ महिन्यातील दोन्ही एकादशींचं व्रत जर आपण केलं तरच आपल्याला देवशयनी एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्व आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे काही दान करणं होईल तर ते दान तुम्ही आवर्जून करा. यामध्ये तुम्ही पाणीदान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा आणि इतर कुठल्याही प्रकारचं दान तुम्हाला जर करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही दान करा. फक्त दान करताना तुम्हाला तांदूळ जे आहेत तर ते दान करायचं नाहीत, बाकी इतर कोणत्याही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही दान म्हणून करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या कामिका एकादशीला करायचे आहेत. तर आवर्जून करा, या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.